नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त असा कटाचा मटण रस्सा करणार आहोत. तर खूप सुंदर रेसिपी आहे, अगदी झटपट होणारी आणि कमीत कमी वेळेमध्ये मटण रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर काय जबरदस्त कट आला आहे बघा. व्हिडिओ आवडला तर प्लीज नक्की लाईक करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, इथे मी 1 किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ पाण्यामध्ये धुवून त्यानंतर संपूर्ण पाणी नितळून घेतलं आहे. त्यानंतर मटणाची चरबी अशा प्रकारे बाजूला काढून घेतलेली आहे. आता कुकर घेतला आहे, कुकरमध्ये ही मटणाची चरबी टाकायची आणि अगदी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. तर मटणाच्या चरबीतलं संपूर्ण तेल निघेपर्यंत ही चरबी परतून घ्यायची आहे, कारण याच तेलामध्ये आपण मटण शिजवून घेणार आहोत. तर बघा, चरबी तळून होते तोपर्यंत मसाला बघूया. इथं लसूण घेतला आहे मी, कोथिंबीर, ओलं खोबरं घेतलेलं आहे, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, अद्रकचा एक तुकडा आणि मोठा एक टोमॅटो पिकलेला घेतला आहे. आता हे सगळं मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी टाकायची अजिबात गरज नाही, कारण कांद्यामध्ये भरपूर पाणी असतं, टोमॅटोमध्ये सुद्धा भरपूर पाणी असतं आणि खोबरं ओलं घेतले त्यामुळं अजिबात पाणी लागणार नाही. तर अगदी छान बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मसाला वाटून होते तोपर्यंत बघा चरबी मस्त तळलेली आहे. आता ही तळलेली चरबी आपण एका वाटीमध्ये संपूर्ण तेल नितळून काढून घ्यायची आहे. तर चरबीची सुद्धा छान ही रेसिपी आहे, तुम्हाला सांगते. तर बघा, चरबी अशी काढून घेतल्यानंतर त्याच्यावर मीठ भुरभुरायचं आणि गरम असतानाच खायची, खूप सुंदर लागते. आता बघा चरबीचं किती सारं तेल सुटलं आहे. त्याच तेलामध्ये आपण मटण टाकलेलं आहे. त्यानंतर एक मोठा चमचा अद्रक लसूणची पेस्ट मी खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे. त्यानंतर एक मध्यम आकाराचा उभा बारीक चिरलेला कांदा घातला आहे, हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि मोठ्या गॅसवर 2 मिनटं हे छान असं परतून घ्यायचं आहे, कारण सगळ्या मटणाला व्यवस्थित सगळा मसाला लागला पाहिजे. जेव्हा हा सगळा मसाला व्यवस्थित लागतो तेव्हा मटणामध्ये छान असा हा मसाला भिनल्यानंतर टेस्ट येते. तर बघा, थोडी हळद आपल्याला कमी वाटते तर मी पुन्हा थोडीशी ॲड केली आहे आणि आता हे परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर कुकरवर ताट ठेवायचं आहे आणि 1.5 ग्लास इतकं पाणी ओतायचं आहे. जमल्यास 1 तांब्या इतकं वतलं तरी चालेल. पाणी गरम झाल्यानंतर कुकरमध्ये टाकायचं आणि 4 ते 5 शिट्ट्या करायच्या. तर बघा, इथे आपण शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, म्हणजे मटण शिजवून घेतलं आहे. तर बघूयात मटण शिजलं आहे का. तर बघा, मस्तपैकी मटण शिजलं आहे. तुमच्या घरात लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही सूप काढू शकता. आता फोडणीची तयारी करूया. गॅसवर पातेलं ठेवलं आहे, एक चमचाभर इतकं तेल घातलं आहे. त्यानंतर वाटलेलं वाटण त्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता हे छान आपण परतून घेणार आहोत. तर जास्त तेल घालू नका, कारण चरबीचं सुद्धा भरपूर तेल होतं, त्याच्यामुळे कट खूप येईल. तर बघा, अशा प्रकारे छान मसाला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर 1 चमचा हळद पावडर आणि 3 चमचे इतकं लाल तिखट घातले, चवीनुसार मीठ घालायचे. आता हा मसाला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. हा आमचा घरगुती लाल तिखट मसाला आहे, त्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर आणि गरम मसाला टाकलेला नाही आहे. तुमचा जर विकतचा मसाला असेल तर तुम्ही नक्की हे मसाले ॲड करा. तर बघा, आता थोडंसं मटणाचं सूप घातलेलं आहे मी आणि अगदी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता जेवढं सूप घातलं आहे ना तेवढं सूप मसाल्यामध्ये आटेपर्यंत हे आपण परतून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे छान परतून घेतलं आहे आणि आता मसाला छान भाजला गेलेला आहे. तर आता हे शिजवलेलं मटण आणि सूप आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आता तुम्हाला जर ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर गरम पाणीच ॲड करा, गार पाण्याचा वापर करू नका, नाहीतर मटणाची चव कमी होते. तर बघा, अशा प्रकारे रश्श्याला मस्त कट आलेला आहे. तर कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून मी खंगळून छान ह्यामध्ये पुन्हा पाणी ॲड केलं आहे आणि आता ह्याला छान अशी खळखळून उकळी आणायची आहे. तर कट तुम्ही पाहू शकाल एकदम मस्त आलेला आहे. तर अशाच प्रकारे मटण रस्सा करून बघा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Thank you.